दुचाकीच्या इंधन टाकीत आणि अंगावरील जॅकेटमध्ये लपवलेली दारू जप्त, शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक व विक्री करणाऱ्यांविरुद्ध जिल्हा पोलीस दलाने आक्रमक मोहीम राबवली आहे. पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या आदेशानुसार गडचिरोली पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये एकूण शहाण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी हे दुचाकीच्या संरचनेत बदल करून आणि कपड्यांमधून कपड्यांमध्ये लपवून छुप्या पद्धतीने दारूची वाहतूक करत होते. दुचाकीच्या पेट्रोल टाकीत दारू लपवून वाहतूक दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू असल्याने पारडी नाका येथे तैनात असलेल्या स्थिर सर्वेक्षण पथकाने ही कारवाई केली आहे. यामध्ये आरोपीचे नाव तानाजी नानाजी पेंदोरेकर, वय चौतीस वर्ष. आरोपी आपल्या निळ्या रंगाच्या पल्सर गाडी क्रमांक एम एच चौतीस ए एक्स अठ्ठ्याण्णव शून्य नऊ या दुचाकीच्या पेट्रोल टाकीत छुप्या पद्धतीने दारू घेऊन जात असताना आढळून आला. रॉयल स्टॅग डिलक्स विस्कीच्या एकशे ऐंशी एम एल मापाच्या चाळीस सीलबंद बाटल्या किंमत सोळा हजार रुपये, अवैध वाहतुकीसाठी वापरलेली पल्सर दुचाकी किंमत सत्तर हजार रुपये अशी एकूण जप्ती शहाऐंशी हजार रुपयांची करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन गडचिरोली येथे अपराध क्रमांक एक हजार दोनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम पासष्ट अ मदाका सह कलम बावन्न मोटर वाहन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. वृद्ध महिलेकडून जॅकेटमध्ये लपवलेली देशी दारू जप्त करण्यात आली आहे. तत्पूर्वी दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पारडी नाका येथेच गडचिरोली पोलिसांनी चंद्रपूरहून गडचिरोलीकडे येणाऱ्या एस टी बसमधील प्रवाशांची तपासणी केली आहे. यामध्ये आरोपीचे नाव ललिता सुधाकर महामंढरे, वय पासष्ट वर्ष. सदर वृद्ध महिला अंगावर गुलाबी रंगाचा स्टोल पांघरून संशयितरित्या बसलेली होती. पोलिसांनी तपासणी केली असता तिने अंगात घातलेल्या जॅकेटमध्ये अवैधरित्या देशी दारू लपवून वाहतूक करत असल्याचं उघड झालंय. यामध्ये रॉकेट संत्रा कंपनीच्या देशी दारूच्या नव्वद एम एल मापाच्या नव्वद सीलबंद निपा किंमत नऊ हजार रुपये, लावा कंपनीचा साधा मोबाईल फोन किंमत एक हजार रुपये अशी एकूण दहा हजार रुपयांची जप्ती करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन गडचिरोली येथे अपराध क्रमांक एक हजार दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम पासष्ट अ त्र्याऐंशी मदाका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक श्री एम रमेश अभियान व श्री गोकुल राज जी हे प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री विनोद चव्हाण यांच्या नेतृत्वात यशस्वीपणे पार पाडण्यात आली आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी देशमुख व पोलीस उपनिरीक्षक पूजा नेताम करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.